satejpatil यांचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रवीण पाटील यांचा वाढदिवस 3 नोव्हेंबर रोजी असून या वाढदिवसामुळे सर्वत्र वातावरण एकदम टाईट झाले असून निवडणुकीमध्ये हे व्यक्तिमत्व आपली विशिष्ट अशी छाप सोडणार याची चुणूक आत्ताच जाणवू लागली आहे. सर्व परिसरामध्ये यांच्याविषयी एक नवीन उत्सुकता निर्माण झाली असून यांचा वाढदिवस दमदार होणार यात काही शंका नाही. आता आपण वाट पाहत आहोत फक्त 3 नोव्हेंबरची. हा वाढदिवस प्रभाग क्रमांक 20मध्ये एक नवीन वलय तयार करून देणार आहे. यामुळे congressमध्ये एक नवचैतन्य निर्माण तर होणारच आहे, पण निवडणुकीसाठी लागणारं गरमागरमीचं वातावरणसुद्धा निर्माण होणार आहे. आणि प्रवीण पाटील हे व्यक्तिमत्व या दिवशी एक विशिष्ट छाप सोडून जाणार आहे. त्याचबरोबर सगळ्या मतदारांना एक उत्सुकता लागून गेलेली आहे, ती म्हणजे satejpatil या कार्यक्रमात काय संदेश देणार आहेत. पाहूया 3 नोव्हेंबरला.